नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी कमी साहित्यात स्वादिष्ट, पौष्टिक आणि अगदी खमंग असे शेंगदाण्याचे लाडू. हे जे लाडू आहेत ना, कोणीही बनवू शकेल. याच पद्धतीचे इथे आपल्याला कोणताही पाक करायचा नाही. तर चला, जास्त आणखीन काही न बोलता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण घ्यायचे एक वाटी शेंगदाणे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी गूळ. जर तुम्ही प्रमाण म्हणाल तर इथे 200 ग्राम घेतले शेंगदाणे आणि त्याचबरोबर गूळ घ्यायचे आपल्याला 100 ग्राम. त्यानंतर आपल्याला आता शेंगदाणे अगोदर भाजून घ्यावे लागतील, तर तवा ठेवा, त्याच्यावरती शेंगदाणे घालायचे, थोडेसे ते अगोदर पसरून घ्यायचे. आता मात्र गॅस मंद करायची. गॅस मंद झाली की शेंगदाणे लवकर भाजले जावे म्हणून पाण्यामध्ये हात बुडवायचा, तोच पाण्याचा हात त्या शेंगदाण्याला पूर्णपणे अशा पद्धतीने लावायचा आणि त्यानंतर आपण त्याला अशाच पद्धतीने परतायचं. जसजसं तुम्ही परताल ना, तर पाणी लागल्यामुळे आता बघा साली निघू लागले. पण आता साली जरी निघाल्या तरी त्याचबरोबर थोडेसे आतपर्यंत ते अगदी भाजले गेले पाहिजे, कच्चे राहता कामा नये. म्हणून अगदी मंद आचेवर चांगलं अगदी 2-3 मिनटं त्याला अगदी भाजा. पण मात्र हे पाणी लावल्यामुळे पटकन भाजले जाते. तर चला, हे शेंगदाणे भाजले गेले. आता या ताटात आपण त्याला काढून घ्यायचं. काढल्यानंतर मला कळेल बघा, मी जितके भाजलेत ना त्यामुळे तिथेच तव्यावरतीच बरेचसे याच्या साली निघून गेले. आता तुम्ही असंही हाताने त्याला त्याच्या साली काढू शकता, पण अगदी तुम्हाला साली पटकन निघाव्या, कुठलाही कचरा होता कामा नये म्हणून काय करायचं, एक पद्धत दाखवते. एखादा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण हे जे शेंगदाणे आहेत ना ते सगळे याच्यावरती टाकायचे. टाकल्यानंतर शेंगदाणा अगदी सॉरी हे जे कपडा आहे ना अगदी जवळ करून अशा पद्धतीची त्याची पोटलीसारखी करायची आणि त्यानंतर त्याला म्हणायचं शेंगदाण्याला नुसता मसाज म्हणाल तर हरकत नाही, किंवा असं चोळायचं, फक्त चोळा. जितकं तुम्ही चोळू शकता ना तितकं कपड्यांना अगदी घट्ट पकडून चोळा. म्हणजे काय होईल, तुम्हाला एकही साल हाताने सुद्धा काढावी लागणार नाही. अगदी पुरेपूरपणे जितके जास्तीत जास्त शेंगदाणे छान असे आपले या पद्धतीने चोळले जातात. तर बघा, मी अगदी 2-3च मिनटं केलं होतं. तर शेंगदाणे आता पाहूया आपले कसे पूर्ण निघालेत की नाही साली. तर बघा, अगदी पूर्णपणे पुरेपूर अगदी आज आपल्या शेंगदाण्याच्या साली सगळ्या निघाल्या, कचरा त्याच्या आतमध्येच राहिले. आता हा कचरा पूर्ण किचनमध्ये अगदी पूर्ण आपण जेव्हा फुंकर मारतो तर पुरेपूर तो कचरा बाहेर सगळा उडतो किंवा बेसिनमध्ये उडतो, घरभर पसरतो. तसं होऊ नये म्हणून अशा पद्धतीची चाळण किंवा जो झारा असतो तो घ्यायचा, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून या पद्धतीने करायचं. एक दोन जर तुमचे शेंगदाणे राहिले तर तुम्ही हाताने त्याला अशा पद्धतीने साल काढू शकता. याच पद्धतीने आपण सगळे शेंगदाणे काढून घ्यायचे. त्यामुळे एकच फायदा होईल की कचरा त्या कपड्यामध्येच राहील, कुठेही आपला घरभर पसरणार नाही. आणि अगदी सोपी पद्धत आहे, याच पद्धतीने करायचं. मी तर कधीही शेंगदाणे याच पद्धतीने करते. तर बघा, आता शेंगदाणे आपण त्याच पद्धतीने सगळे करून घेतले आहेत, फक्त त्या कपड्यामध्ये कचरा राहिला तर फेकून द्यायचा आहे. आता ह्या शेंगदाणे आता आपण पूर्ण अख्खे आहेत, बरोबर, बाकीचे थोडे थोडे तुटले पण आहेत, पण 2 तुकडे झाले पाहिजे तरच ते लाडू अगदी व्यवस्थित होतील. काय करायचं, एका हातावर थोडे शेंगदाणे घेऊन अशा पद्धतीने चोळून तुम्ही या पद्धतीने दोन तुकडे करू शकता. जर तुम्हाला तसं जमत नसेल, होत नसेल तर काय करा, वाटी घ्यायची, त्याच्या पाठच्या बाजूने अशा पद्धतीने थोडंसं दाबत राहायचं, आपोआप त्याचे दोन तुकडे सहजपणे होतात. याच पद्धतीने केल्यानंतर मी सगळे शेंगदाणे अगदी दोन त्याचे भाग केलेले आहेत. आता करूया आपण लाडू. त्यासाठी काय करायचंय, कढई घ्यायची, गॅस मंदच ठेवायची, इथे गूळ टाकायचं आहे. गूळ टाकल्यानंतर इथे तुम्हाला पाणी, तूप काहीही टाकायचं नाहीये. अगदी मंद आचेवर त्याला व्यवस्थित विरघळू द्यायचं आहे. जसजसं ते आपण त्याला गरम होत जाईल तस तसा आपला गूळ अगदी व्यवस्थित वितळत जाईल. बघा आता हा वितळला, त्यानंतर मी त्या स्पॅच्युलाने त्याला अगदी व्यवस्थित मिक्स करते. जसजसं तुम्ही करत जाल त्याला गॅसची ज्योत लागत राहील, त्याच वेळी त्याच्यामध्ये एखादी उकळी येईल, म्हणजे ते बुडबुडे येऊ लागेल. जसे त्याला बुडबुडे आले की मग थांबायचं नाहीये, पटकन काय करायचं, बुडबुडे आले की गॅस मंदच ठेवायचे आणि पटकन हे आपले शेंगदाणे त्यात ओतायचे, थोडेसे आपण परतायचे, परतल्यानंतर गॅस बंद करायचे. आता इथेच ना तुम्ही 1-2 मिनिटं त्याला चांगलं व्यवस्थित परतून घ्या, म्हणजे गूळ पूर्णपणे त्या शेंगदाण्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने झाल्यानंतर आता आपल्याला काहीच करायचं नाही आहे. पूर्ण आपले जे मिश्रण आहे आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे बऱ्यापैकी गरम आहे तर ह्याला आपण एका ताटामध्ये काढायचं. 2-3 मिनटं अगदी हे काढल्यानंतर फक्त आपल्याला 2-3 मिनटं थांबायचं. तर पाहिलं ना, आपल्याला इथे कोणताही पाक करावा लागला नाही आहे आणि अगदी झटपट बनणार आहे, कोणी सहज बनवू शकेल अशा पद्धतीचं आहे. तर आता हे आपलं जे शेंगदाण्याचं मिश्रण आहे, पाण्याचा हात लावायचा आणि थोडंसं गरमच असताना, जास्त गरम नाही, थोडंसं गरम असताना अशा पद्धतीने आपण हे लाडू वळून घ्यायचे. व्यवस्थित वळले जातात आणि हे जे लाडू आहेत ना म्हाताऱ्यांना सुद्धा खायला जमतं, पण एखादी जर त्यांना दात वगैरे नसतील तर काय करायचं, हे शेंगदाण्याचे ना तुकडे जरा बारीक करायचे आणि नंतर याच पद्धतीने लाडू करायचे आणि ते कडकही होत नाही, म्हणजे ते कोणीही खाऊ शकतात. कधी दुपारच्या वेळी आपल्याला जेवल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं तर त्यावेळी अशा पद्धतीचे लाडू आपण बनवू शकता. तर बघा याच पद्धतीने मी अगदी पाण्याचा हात लावून लाडू पूर्णपणे व्यवस्थित छान असे रेडी झाले. तर तुम्ही नक्की या करून पहा, तुम्हाला हे नक्की करायलाही होईल. नवशिकाऊ जे असतील ते सुद्धा सहजपणे बनवू शकतील, मुलांनाही आवडेल. कधी तुम्ही त्यांना देऊ शकता, कधी त्यांना काही खायला गोड मागतात त्यांना त्यावेळी देऊ शकता. तर तुम्हाला कशी रेसिपी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला वेगवेगळे देते तेही पाहायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.